हे बघ, बौद्ध जयंती बारा तारखेला सोमवारी आहे. त्यानिमित्त तुम्हाला भगवान गौतम बुद्धाच्या काही एकदम जबरदस्त अशी माहिती सांगतो, ऐका. त्यांचा जन्म लुंबिनी नेपाळ इथे झाला. तर राजपुत्र होतं ते राजपुत्र, परंतु सर्व सुख समृद्धी सर्व सुख असताना सुद्धा ज्ञानप्राप्तीसाठी शांतीसाठी त्यांनी घरदार सोडलं. राजपुत्र असून सुद्धा सर्व सुख त्याग केली आणि ते बिहार इथे आले. भारतामध्ये बिहार इथे बोधगया इथे आले आणि तिथं बोधिवृक्ष होता. बोधिवृक्ष म्हणजे पिंपळ वृक्ष, तर त्याच्या खाली ते ध्यान आराधना करत बसले. शेवटी पुष्कळ दिवस ध्यान आराधना केल्यानंतर शेवटी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती आणि शांतता प्राप्ती झाली आणि ते ज्ञान जगात पसरावं या उदात्त हेतूने त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली. त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली आणि दीडशेहून अधिक देशात बौद्ध जयंती वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते. योगायोग पहा, त्यांचा जन्म एका दिवशी झाला, महापरिनिर्वाण म्हणजे निधन एका दिवशी, आणि त्यांना ज्ञानप्राप्ती झाली एका दिवशी. तर एकाच दिवशी म्हणजे एक क-, किती घटना योगायोग म्हणावं लागेल. एकाच तारखेला किती घटना घडल्या एकाच दिवशी, तर हा जबरदस्त योगायोग म्हणावा लागेल. त्यांनी जगाला काय शिकवण दिली भगवान बुद्धांनी? प्रेम, माणुसकी, अहिंसा, शांतता. आणि दुर्दैवाने या गोष्टी आपल्या जगात कमी कमी होत चालल्या या व्यवहारिक जगात. जर तुम्हाला खरी मन शांती मिळवायची असेल, खरी प्रगती करायची असेल तर ठरवा, निश्चय करा बुद्ध जयंतीला की आम्ही कायम सत्य आणि अहिंसेने वागू, आयुष्यभर सत्य आणि अहिंसेने वागू आणि कायम मानवता माणुसकी दाखवू या जगाला, प्रेम मानवता दाखवू, तरच ही ब भगवान बौद्धांना खरी त्यांच्याबद्दल खरं प्रेम व्यक्त करणं होईल, खरी त्यांची भक्ती होईल. करा शेअर. धन्यवाद. तुम्हाला बौद्ध जयंतीच्या खूप शुभेच्छा. करा शेअर.